यंदाच्या आषाढी यात्रा सोहळ्यासाठी लाखोंच्या संख्येनं पंढरी नगरीमध्ये भाविक भक्त दाखल झाले रेकॉर्ड ब्रेक अशी वारी भरली आषाढी यात्रा सोहळ्याचा शेवट गोपाळपूर येथील गोपाळ काल्यानं होत असतो यामुळे गोपाळ काळा उत्सव सुखरूप पार पडण्यासाठी गोपाळपूर ग्रामपंचायतच्या वतीनं जय्य तयारी करण्यात आली असून भाविक भक्तांना सर्व सोयी सुविधा मिळाव्यात याकरिता काटेकोर नियोजन ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंच उपसरपंच ग्रामसेवक व सर्व सम सदस्यांच्या वतीनं डोळ्यात तेल घालून करण्यात येत आहे ग्रामपंचायतन प्लास्टिक संकलन केंद्र उभा करून पाणी पुरवठा स्वच्छता रंगरंगोटी आदी महत्वाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या असून ज्या ठिकाणी गोपाळकाला होतो त्या ठिकाणी मोठं सुशोभीकरण करण्यात आलं आहे गोपाळकाला गोड झाला गोपाळांनी गोड केला असं म्हणत वारकरी भाविक भक्त काल्याचा प्रसाद घेऊन आपापल्या घराकडे परतत असतात या भाविकांच्या स्वागतासाठी ग्रामपंचायत सज्ज झाल्याचं पाहावयास मिळते आपल्या आषाढी वारीनिमित्त पौर्णिमेला इथं काला भरतो प्रत्येक वारकरी इथं आल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही आणि ह्या वर्षी वारी एकदम रेकॉर्ड ब्रेक भरल्या कारणानं ह्या वर्षी काला हे मोठ्या प्रमाणात भरणे शक्यता असल्या कारणानं ग्रामपंचायतीनं पूर्वतयारीत सगळी स्वच्छता लाईटची व्यवस्था पाण्याची व्यवस्था सगळं नियोजन सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य गा ग्रामस्थ यांच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं तयारी चालू आहे आमच्या गोपाळकृष्ण मंदिर समितीची पण चांगली तयारी चालू आहे काय स्वच्छता स्वच्छतेचं बऱ्याचपैकी आमचे काही माणसं लावून असं प्रशासनाची काही माणसं घेऊन बऱ्याचपैकी कालपासूनच स्वच्छता वगैरे तयारी चालू केलेली आहे हे आम्ही कट्टे रंगरगुटी सगळे करून प्रत्येक पालखीला कट्टा प्रत्येक पालखीची व्यवस्था उद्या मंडप वगैरे करून त्यांना इथं थांबण्याची व्यवस्था चार चार, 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 चार था था। ते कट्टे आहेत आमच्याकडे चार कट्ट्यांवरती चार पालखे येतात त्यांची सगळी सोय पूर्व ग्रामपंचायत आहे ग्रामपंचायत गोपाळपूरच्या वतीनं यावर्षी जी आषाढी वारी भरलेली आहे त्याचे आषाढी वारीचा सा जो सांगता सोहळा आहे तो या गोपाळपूरमध्ये होतो गोपाळ गोपाळ गोपाळकाला दहा तारखेला आहे आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं जिल्हा प्रशासन तालुका प्रशासनाच्या वतीनं यावर्षी सर्व सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये गोपाळपूरमध्ये पण आपण आता पालखी तळाची स्वच्छता वगैरे सगळं करून घेतलेलं आहे पाणीपुरवठ्याची सोय आहे आरोग्य विभागाची सोय आहे किरकणी कक्षा आहे आपला फूट मशाजर आहे मोफत आपण चप्पल बूट शिवणे इत्यादी सुविधा दिलेल्या आहेत आणि गोपाळपूरनं यावेळेस वारीच्यासाठी एक विशेष आपण उपक्रम राबवलेला आहे की तो म्हणजे प्लास्टिक जे आपलं वारीमध्ये गोळा होतोय त्याच्यासाठी आपण क्रश मशीन घेतलेली आहे ग्रामपंचायतीमार्फत आणि त्या क्रश मशीनमधून जो काही प्लास्टिक कचरा आहे तो क्रश करून आपण संबंधित कंपनीला आपण देतो आहे म्हणजे प्लॅस्टिक कचऱ्याचा वारकऱ्यांना काही त्रास होई नाही याची यावर्षी आपण काळजी घेतलेली आहे आहे आणि पंढरपूरला आलेला वारकरी किंवा भाविक गोपाळपूरला आल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही त्यामुळं जास्तीत जास्त वारकऱ्यांची वारकऱ्यांना सोयी पुरवण्याचं ग्रामपंचायतीने यावर्षी नियोजन केलेलं आहे